अमरावती विमानतळाच्या नामांतराचा वाद हा उफाळून आलाय. विमानतळाच्या उद्घाटनावेळेस प्रज्ञाचक्षू संत गुलाबराव महाराजांचं नाव दाखवण्यात आलं, मात्र आता महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीनं ही चूक झाल्याचं म्हटलंय. एकीकडे हा वाद सुरू असताना दुसरीकडे अमरावती विमानतळाला डॉक्टर पंजाबराव देशमुखांचं नाव देण्याची मागणी आता होऊ लागली आहे.
भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या कर्मभूमीत हे विमानतळ आहे, ते खूप मोठं व्यक्तिमत्व आहे. त्या व्यक्तिमत्वाचं नाव त्या एअरपोर्टला पाहिजे होतं.
जे मागं नाव दिसतंय ते प्रज्ञाचक्षू संत गुलाबराव महाराज विमानतळ एअरपोर्ट असं दिसतंय. नेमकं आता याचं उत्तर कलेक्टर त्या विमान प्राधिकरणला देतील किंवा विमान प्राधिकरणचे जे अधिकारी असतील त्यांना आम्ही विचारू की नाव ठरलं तर नेमकं काय ठरलं आणि ठरलं नाही तर मग ते कधी ठरणार.
की पाठीमागे त्या स्लाईडवर प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज असं नाव आलं, परंतु आतमध्ये ज्या बोर्डाचं अनावरण करण्यात आलं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते, त्यावर कोणाचंही नाव नव्हतं, अमरावती विमानतळ असं नाव होतं.